सो मानसिकदृष्ट्या काहींना OCDचा प्रॉब्लेम असतो की सतत काहीतरी एकच गोष्ट करत राहतात. अल्झायमर्सचा प्रॉब्लेम आहे. या सगळ्यांमध्ये कुठेतरी ना आधी खूप फिजिओलॉजी घडत असते बॉडीमध्ये. जसं B12 deficiency जर वरचेवर होत असेल तर त्यांना हळूहळू त्यांचा ब्रेन हा खराब होऊ शकतो. एवढा महत्त्वाचं आहे हे विटॅमिन आपल्या शरीरासाठी. सो ते जर आपण आहारात नीट जात नाही आहे तर कुठेतरी विस्मरण व्हायला लागतं. हळूहळू मोबाईल कुठे ठेवला आहे आठवतच नाही, कीज कुठे ठेवल्यात आठवत नाही, ह्या गोष्टी व्हायला लागतात. सो त्याच्यासाठी विटॅमिन B12 आहारात असणं खूप गरजेचं आहे.
B12 आहारात कोणत्या कोणत्या गोष्टीतून मिळतं?
B12 हे नैसर्गिकरित्या आपल्याला मांसाहारामधनं सगळ्यात जास्त मिळतं. सो त्याच्यासाठी जसं नॉनव्हेज जे खाणारे आहेत त्यांच्यामध्ये ह्याची कमतरता एवढी दिसून येत नाही, पण ज्यांच्यामध्ये व्हेजिटेरियन्स आहेत त्यांच्यामध्ये ह्याची कमतरता ही जास्त प्रमाणात दिसून येते. सो त्यांच्यासाठी काय आहे तर गव्हाचं सत्व, गहूरोप सत्व आहे किंवा मोरिंगा पावडर आहे, त्याचासुद्धा वापर ते करू शकतात. किंवा तूप आहे साधं, आपलं गाईचं जे तूप आहे गाईपासून आपल्याला मिळतंय. सो तुपाचा आपल्या आहारात समावेश असणं खूप गरजेचं आहे. आणि कडधान्य असतात त्याने सुद्धा B12 चांगलं मिळायला आपल्याला मदत होते. किंवा बेरीज ज्या असतात, ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरीज आहेत, त्याने सुद्धा आपल्याला B12 छान मिळतं. सो त्याचाही वापर आपण केला तर, पण B12 पचन होण्यासाठी आपलं पहिले ॲब्झॉर्ब होण्यासाठी पचन पण चांगलं पाहिजे. म्हणजे असं नाही की नुसतं मी B12च्या सप्लिमेंट्स घेते म्हणजे माझं लगेच B12 वाढेल. जशा सप्लिमेंट थांबवतो तसं परत B12 कमी होतं. सो त्यासाठी पहिले पचन सुधारणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे मला सांगावंसं वाटतं की माझी एक पुण्याला पेशंट होती. सो त्यांचं जे B12 होतं ते साधारणतः ना 90 पर्यंत होतं, 90 ते 94. नॉर्मली ते 200च्या वर असलं पाहिजे. सो त्या एवढं कमी होत्या. तर त्या माझ्याकडे आल्या. मी त्यांना म्हटलं की आपण सप्लिमेंट्स आत्ता लगेच चालू नको करूयात, पहिले तुम्ही तुमचं आपण पचन सुधारूयात आणि आपण विटाग्रासो चालू करूयात आणि आपण नंतर बघूयात. तर त्यांचं 400पर्यंत B12 1.5 महिन्यात गेलेलं होतं. सो त्यांचं पहिले काय झालं तर त्यांचं पहिले पचन सुधारलं, B12 absorb व्हायला लागलं. आहारातूनच आपल्याला मिळतंय, पण ते जर डिओडेनम म्हणजे जर स्मॉल इंटेस्टाईनचा जो छोटा पहिला पार्ट आहे त्याने जर ते ॲब्झॉर्ब नाही केलं तर शरीरात ते जाणारच नाही, रक्तात जाणारच नाही, ते तसंच्या तसं ते बाहेर पडेल. सो त्यासाठी पचन सुधारणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते केलं की B12ची कमतरता भासत नाही. जर B12 चांगलं आहे तर अल्झायमर्स किंवा हे जे स्क्रिझोफेनिया, हे जे मेंटल हेल्थशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत हे जास्त प्रमाणात होतच नाही. म्हणून त्याची पहिल्यापासून काळजी घेणं, चेक करणं, आपलं B12 कमी आहे का आणि कमी असेल तर त्याच्यावर वेळेवर ट्रीटमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
मॅम, या ओव्हरऑल सगळ्या आजारांचं मूळ आपल्या प्रकृतीशी रिलेटेड असतं. पण आपल्या मैत्रिणींना ना बऱ्याचदा क्लिनिकमध्ये जाऊन प्रकृती कोणती आहे ते पहा, नंतर त्यावरचे उपचार करा, यासाठी वेळही नसतो किंवा तितकं त्यांच्याकडे जागरूकताही नाही आहे. तर आता आपल्याला जर आपल्या मैत्रिणींना घरातल्या घरात हे तपासायचं असेल की त्यांची प्रकृती कोणती आहे, तर ते करता येईल का?
हो, नक्कीच करता येईल. आपली जी हाताची जी नाडी असते, रेडियल आर्टरी जी असते, ती आपण नेहमी बघायची असते. सो पहिलं जे बोट आहे हे, ह्याने वात कळतो की त्याच्याने कळतं की आपल्या शरीरात किती वात वाढला आहे. हां, त्याच्यानंतर त्याला खाली किती पल्सेशन आहे ते आपण बघतो. दुसरं जे आहे ते पित्ताचं. कळेल की पित्त लागतंय का वात लागतोय. एक बोटाखाली बरोबर प्रॉमिनंटली आपल्याला कळतं की ते लागतंय. आणि तिसरं बोट म्हणजे कफाचं. सो आता तुमचं कुठलं लागतंय नक्की?
वात आणि पित्त
लागतंय ना? सो हे आपल्याला प्रत्येकाची वेगवेगळी लागते. असं नाही आहे की प्रत्येकाला हीच लागेल. सो काहींना लागेल कफ पित्त, काहींना लागेल वात कफ, काहींना लागेल पित्त आणि वात. असं कॉम्बिनेशन्समध्ये ते लागू शकतं. जो डॉमिनंट दोष आपल्या शरीरात असतो त्याचं पल्सेशन आपल्याला बोटाखाली जाणवतं. त्याच बोटाखाली जाणवणार. सो त्याने आपल्याला कळतं की आपल्या शरीरात तो दोष वाढलेला आहे. आणि